नमस्कार मित्रांनो, पालकमंत्री पदाच्या वाटाघाटी योग्य सुरळीत पार पडलेल्या दिसत नाही आहेत आणि याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे दरे गावामध्ये जाऊन बसले आणि पुन्हा नव्यानं एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. सरकार स्थापन झालं त्याही वेळी मुख्यमंत्री पदावरनं एकनाथ शिंदे नाराज होते असं सांगितलं गेलं होतं. पुन्हा त्यांना गृहमंत्रीपद हवंय असं म्हटलं गेलं होतं, त्याही वेळी ते दरे गावामध्ये जाऊन बसले होते. परंतु आता पुन्हा नव्यानं पालकमंत्रीपदाच्या ज्या निवडी जाहीर केल्या गेल्या आहेत महायुतीकडनं आणि त्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे परत दरेगावामध्ये जाऊन बसले आहे आणि या पाठीमागे त्यांची नाराजी काय आहे यामध्येच एकनाथ शिंदेच्या या नाराजीवर भाष्य करत असताना काँग्रेसचे नेते Vijaya wadatevar यांनी सांगितलं की ही शिंदे सेनेमध्ये पुन्हा नव्यानं भाजपा दुफळी करू पाहत आहे, तसेच संकेत मिळत आहेत आणि त्याचीच जी काही पुढची लाईन आहे ती Sanjay Raut यांनी पुढे ओढली आणि त्यांनी तर सांगितलं की ज्यावेळी पहिल्यांदा सरकार स्थापन होत होतं त्यावेळी जी एकनाथ शिंदेची नाराजी होती त्यामध्ये एकनाथ शिंदेच्या त्या नाराजीला पर्याय म्हणून भाजपनं Uday Samant यांच्या रूपामध्ये शिंदे सेनेमध्ये फूट पाडण्याचा डाव राखला होता असा संजय राऊतांकडनं यावर भाष्य केलं गेलंय. आणि यावर पुन्हा परत सुषमा अंधारेंनीही ही परत शिवसेना फुटते आहे असे संकेत दिलेले आहेत. म्हणजे एकंदरीतरित्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसमध्ये आहेत, एकनाथ शिंदे दरेगावामध्ये जाऊन बसले आहेत आणि तिथेच पुन्हा एक बातमी आली आहे की रायगडचं पालकमंत्रीपद आणि नाशिक नाशिकचं पालकमंत्रीपद या दोन्ही मंत्रिपदाला पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळालेली आहे. कारण नाशिकचं पालकमंत्रीपद Dada bhuse यांना हवं होतं, तिथे गिरीश महाजन यांना देण्यात आलं होतं आणि रायगडचं जे आदिती तटकरे यांना देण्यात आलंय तिथे भरत सेठ गोगावले यांना ते मंत्रीपद पालकमंत्रीपद हवं होतं आणि तो त्यांची ती न्याय्य मागणी आहे असं त्यांनी सांगितलं होतं. आणि या संदर्भामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर अगदी आंदोलन टायर पेटवून वगैरे सगळं आंदोलन केलं आणि यावर पुन्हा ही जी बातमी आली आहे की या दोन्ही ठिकाणी पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळालेली आहे.
म्हणजे खरोखर म्हणजे भाजपना हा जो भाजपचा जो प्रवास आहे यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये कोण आहे की जर एकनाथ शिंदेंची शिवसेना जर खरोखर फुटली तर यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये कोण आहे आणि कोणाला लाभ होणार आहे आणि ते कोण फोडू शकणार आहे. तर यामुळं पुन्हा नव्यानं भाजपा हा जशी उद्धव ठाकरे फार कठोर होते, भूमिका कठोर होती, त्यांच्यापेक्षा लवचिक असलेले एकनाथ शिंदे म्हणजे ऐकण्यातला व्यक्ती असावा म्हणून त्यांनी जी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि एकनाथ शिंदेंचा गट बाहेर पडला. म्हणजे उद्धव ठाकरेंबरोबर ज्या घाट वाटाघाटी भाजपला करता येत होत्या त्या म्हणजे कठीण होत्या, त्या प्रमाणामध्ये या एकनाथ शिंदेंबरोबर ज्या वाटाघाटी भाजपा करणार आहे त्या त्यांना सहजगत्या सोप्या वाटत होत्या. परंतु सुरुवातीलाच एकनाथ शिंदे नाराज झाले, रुसून बसले, दरेगावात बसले, मिटिंगाला येत नाही आहेत, हे पाहून आता कुठेतरी भाजपला दोन हजार एकोणतीसचं टार्गेट आहे किंवा दोन हजार एकोणतीस मध्ये भाजपा स्वबळावर लढण्याचा त्यांचा मानस आहे. मग त्या दिशेनं जर हे जर पुन्हा परत एकनाथ शिंदे एवढ्या कठोर तेवढी लवचिकता ते दाखवत नसतील तर Uday Samant यांच्या रूपानं एकनाथ शिंदे सेनेमध्ये पुन्हा नव्यानं बंडखोरी होते आहे काय? आणि याला या प्रकरणामध्ये सर्वात प्रथम भाष्य केलं ते काँग्रेसचे Vijaya wadatevar यांनी, आणि त्यांनी हे सांगितलं की सेनेमध्ये पुन्हा एकदा नव्यानं नवा सेनेचा उदय होतो आहे आणि त्यांनी उदय सामंतांचं नाव घेतलेलं नाही. आणि यावर दावोसमध्ये मुख्यमंत्र्यांबरोबर गेलेले जे काही Uday Samant आहेत तर त्यांनी तिथून लगबगीनं मी शिंदेंचा शिष्य आहे, शिंदे आमचे नेते आहेत हे स्पष्टीकरण फार पटकन आलं त्यांच्याकडनं. परंतु हे देवेंद्र फडणवीस आणि Uday Samant यांची सलगी कुठंतरी असे संकेत देते आहे की हे प्रकरण हवं तेवढं म्हणजे दिसतंय तेवढं नक्कीच सोपं नाहीये. यामध्ये एकनाथ शिंदेंची सेना एक संघ राहणं भाजपला परवडणारं नाहीये भविष्यामध्ये. कदाचित या भाजपची पावलं त्या दिशेनं पडताना दिसतायत आणि यामध्ये मग जर उदय सामंताबरोबर जसे Sanjay Raut सांगतायत की त्यांच्याबरोबर वीस आमदार आहेत, जर वीस आमदार घेऊन जे Uday Samant आहेत ते सेना स्थापन करणार नाहीत ना, कारण स्वतंत्र अस्तित्व या पाठीमागं फार महत्वाची भूमिका दाखवतोय. पहा, एकनाथ शिंदे हे स्वतंत्र अस्तित्व घेऊन महायुतीमध्ये समावेश झालेला आहे त्यांचा, त्यांनी त्यांचा समावेश एक स्वतंत्र शिवसेना एक पक्ष म्हणून ते गेलेले आहेत. पण Uday Samant ज्या दिवशी हे शिंदे गटातले आमदार स्वतःबरोबर बंडखोरी जशी बोलली जाते आहे, बातम्यामध्ये जशा आल्या आहेत त्यावरून ते जर बाहेर पडले तर ते जे काही आमदार पक्ष फोडण्यासाठी लागतात तेवढे आमदार घेऊन सरळ भाजपामध्ये प्रवेश करतील, कारण ते स्वतंत्र पक्ष चालवणार नाहीत. आणि मग भाजपला ही सर्वात मोठी जी गोष्ट कोणती करायची आहे तर स्वबळावर निवडणुका लढवायच्या असतील तर एकनाथ शिंदे यांची सेना फोडल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आणि म्हणून एकनाथ शिंदेंना दरवेळेस नाराज करून एकनाथ शिंदेंना हवंय ते पदरात पडत नाहीये. हे असं सरकार स्थापन झाल्यापासून सर्वात मोठी मेजॉरिटी आली आहे सरकारला, महायुतीला, तेव्हापासनं एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावरचं हास्य आणखीन फुलताना दिसत नाहीये. आणि त्यातच Uday Samant जे काही जे देवेंद्र फडणवीस आणि Uday Samant यांचं ताट निराळं दिसत नाहीये. म्हणजे कुठेतरी यामध्ये शिंदे गटामध्ये कुठेतरी दुफळीचे संकेत दिसत आहेत का? आणि जो उद्धव ठाकरेंवर देवेंद्र फडणवीसांनी राग काढलेला होता तो तसाच राग आता एकनाथ शिंदेंवर त्यांचे जे वारंवार नाराजी व्यक्त करतायत आणि शेवटी आता नको एकदाच म्हणून जर त्यांनी एकनाथ शिंदेंवरही पुन्हा नंतर तोच डाव जर खेळला गेला तर मग यामध्ये भाजपासाठी ते अधिक सोयीचं होणार आहे. परंतु यामध्ये जो डाव खेळला जातोय तो के भाजपाकडून खेळला जातोय की देवेंद्र फडणवीसांकडून खेळला जातोय? म्हणजे यामध्ये केंद्रीय पातळीवरून तसे संकेत एकनाथ या देवेंद्र फडणवीसांना देण्यात आलेले आहेत का देवेंद्र फडणवीस स्वतःच्या पातळीवर राज्यामध्ये उदय सामंताच्या रूपानं नवीन उदय सेनेचा करू पाहतायत? आपल्याला या विषयामध्ये काय वाटतं जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.